पाथरवाला येथे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी नागरिकांशी व भक्तांशी संवाद साधला. गेवराई तालुक्यातील पाथरवाला बुद्रुक या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या अखंड हरिनाम सप्ताहाला मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी भेट देऊन आज बुधवारी दिनांक आठ मे रोजी सायंकाळी सात वाजता भेट देऊन त्यांनी भावी भक्तांशी संवाद साधला. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी भव्यदिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती व त्यांचे स्वागत केले. पाथरवाला बुद्रुक येथे श्री नगदनारायण महाराजाचे उत्तराधिकारी माणिक बाबा यांच्या मूळ पादुका स्थापन आहेत. या ठिकाणी महंत शिवाजी महाराज, महंत रंगनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह मार्गदर्शनाखाली सुरू होता. याच दरम्यान त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी येऊन नागरिकांशी संवाद साधला.
एकशे सहा आमदार त्यांना निवडून दिलेत नसते, पण त्यांनी आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, त्यांनी आमच्या गोरगरीब लेकरावर केसेस केल्या, त्याच्यामुळे त्यांच्यावर अशी वेळ आली. इथं महाराष्ट्रातच माझ्याकडे तर रोज येते बुवा, मी तर कदरूनच गेलो आहे, रोज आंतरवाली येते, हालतच नाही. आणि गैरसमज करून घेतो नका तुम्ही सुद्धा. इथं कुणी येत नाही फोटो काढतो, मी काय करू त्याला, ते तिकडे गेलं काही येते त्याच्यावर. माझ्या भेटायला आला म्हणजे काय पाठिंबा दिला का नाही? काही जोडी ते ती कुंकडचे कुंकडं काल ते एक हेलिकॉप्टर चालतं, लय इतके दिवस कुठे गेलते का? आणि म्हणताय मला दुखत होतं म्हणून भेटायला होता, दुखायला मला महिना झाला मग दुखल्याला, इतके दिवसांनी भेटायला येते त्यांच्या उशिरा. पण मी पाठिंबा कोणाला देत नाही ना, अपक्षाला देत नाही, युतीला नाही, महाविकास आघाडीला नाही. आहे का नाही डर मराठ्याचा नक्की नसता. हे यांनी यांचे बंगले सोडायला नाही, आंतरवाली सापडे देते, कुडशी घे कुडशी घे कुडशी घे.
अशा प्रकारे नागरिकांशी त्यांनी संवाद साधला.